नमस्कार शेतकरी बांधवांनो, Khandesh TV9 channel मध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तर आज आपण आलेलो आहे मित्रांनो लखमापूर गावामध्ये, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक. तर अभिदादाकडे मित्रांनो आज जाफराबाद जातीच्या म्हशींची गाडी उतरलेली गुजरातून. तर नमस्कार अभिदादा,
नमस्कार विजेता.
किती म्हशी आणलेली आपण?
9 म्हशी आणल्या दादा यावेळेस.
9 म्हशी आणलेली आहे यावेळेस. बरं, कुठली खरेदी वगैरे राहते आपली?
आपले काठेवाड साईडची टोटल.
काठियावाड शेटची टोटल खरेदी राहते का?
हो, टोटल टोटल
आणि आपल्याकडून कशी गॅरंटी वगैरे कशी राहते?
सगळी गॅरंटी राहील ना. जसा समोरचा माणूस आपल्यावर भरोसा करतो ना, त्या भरोशाने आपण समोर चालतो सगळ्या काही वस्तू.
हा हा, बरोबर.
हो,
आणि जी गाभण वगैरे म्हैस राहिली तिचं?
त्यांचे मायांग थाण्याचे बोलले राहील आपल्याकडे.
बरोबर. तर शेतकरी बांधवांना आपण एक एक म्हशीची तुम्हाला किंमत पण सांगणार आहोत, जी जणलेली तिचं दूध वगैरे आपण सांगणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर म्हशी खरेदी करायला यायचं असेल तर मालेगाव ते सटाणा रोड आहे मित्रांनो, त्या रस्त्याला त्यांचा फार्म वगैरे आहे. तर चला मग तुम्हाला आपण एक एक म्हशीची किंमत वगैरे सांगतो. तर मित्रांनो म्हशींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. आता ही जनलेली का दादा?
जनलेली जनलेली रात्रीच जनली ती का
ही जनलेली आहे का? ही गाडीमध्ये जनलेली आहे का?
धक्क्यावरती जनलेली रात्री.
बरं बरं बरं. आता अंदाजा किती दूध वगैरे दिली म्हैस?
कोणची एका टायमाला दिली ती 7-7, 8-8 लिटर.
एका टायमाला 7 ते 8 लिटर एका टायमाला दूध देईल.
हा, साधारण
तर मित्रांनो पाडू वगैरे बघू द्या. बघा मित्रांनो, तुम्ही हे बघा म्हशीची तुम्ही शिंग वगैरे पगडी वगैरे बघा.
याला सोडतो, तुला एक दुसरी सोडतो.
आणि बघा मित्रांनो कास वगैरे सड वगैरे बघू शकता तुम्ही.
हा
म्हशींची क्वालिटी वगैरे बघा. मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आणलेल्या आहे. नेहमी त्यांच्याकडे एक गाडी येत असते मित्रांनो.
पहा विजयदा.
हे बघा थोडाभर थोडी किती जाव प्यायची येईल बरं काही?
दुसरं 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 दुसऱ्या तिसऱ्या विरुद्ध आपण आणतच नाही.
फक्त दुसऱ्यामध्ये येईल का? तर बघा मित्रांनो फक्त दुसऱ्या. बरोबर.
पहा वस्तू
वस्तू पहा मित्रांनो, एक नंबर क्वालिटीच्या म्हशी आणि दुधाच्या चांगल्या चालणाऱ्या म्हशी आहेत मित्रांनो.
आपल्याकडे क्वालिटीच भेटत तुम्हाला.
बरोबर. आणि शेतकऱ्याला परवडल्या हिशोबाने म्हशी वगैरे आणत असतात मित्रांनो ते.
आता सोड दुसरं.
काय वगैरेच्या किंमत वगैरे सांगायला म्हटलं तर
सांगायला समक्ष तुम्ही करून घेऊ आपण.
असं आहे का?
हो,
तर बघा मित्रांनो आता म्हशीची किंमत वगैरे आहे तिथं समोर या तुम्ही, आणि समोर ज्या म्हशींची किमती वगैरे होणार आहेत. ते कसं होऊन जातं, आपण जरी सांगितले तर तुम्हाला असं वाटतं एवढे महाग किंमत आहे किंवा असं आहे, तर त्यापेक्षा इथं समोर या, कॉलवरती बोलणं करून घ्या मित्रांनो. ॲड्रेस वगैरे ते तुम्हाला फोनवरती सांगून देतील. बाजारापेक्षा मित्रांनो इथं तुम्हाला खात्रीच्या म्हशी मिळणार आहेत.
याला 15 लिटर दूध आहे.
बाजार हिला 15 लिटर दूध चालू आहे.
हॅलो,
तर बघा मित्रांनो या म्हशीला 15 लिटर दूध चालू आहे.
हो बोला ना.
म्हैस बघा तुम्ही आता. हे किती दिवसाची झालेली आहे दादा?
तिला 4-5 दिवस झाले दादा.
ही 4-5 दिवस झालेले. तर मित्रांनो हिला 4-5 दिवस झालेले आहे.
10-15 मिनिटं फोन करा दादा.
15 दिवसाची जनलेली आहे. बघा म्हैस बघा तुम्ही.
हो हो हो,
ही पण झालेली आहे का?
जणलेली आहे पण
हिला किती चालू आहे का दूध वगैरे?
याला चालू आहे 12-13 चालू आहे आता.
आता 12 ते 13 लिटर दूध चालू आहे. तर मित्रांनो, म्हशीला 12-13 लिटर दूध चालू आहे. म्हैस बघा तुम्ही, जेवढं आहे तेवढंच.
शब्दात फरक नाही पडणार आपल्या, जे राहील ना तेच सांगू आपण.
बरोबर. तर मित्रांनो, जे आहे तेच.
तुमच्याकडे 1 लिटर जास्त निघलं तर तुम्ही खुश राहाल अजून.
बरोबर. म्हणजे मित्रांनो, म्हशीला दूध जास्त राहतं पण ते थोडं कमी नाही सांगत असतात.
वस्तू आणि क्वालिटी पहा फक्त, वस्तू घेण्यातच महत्वाचं नाही फक्त.
बरोबर बरोबर. हाईट बघा मित्रांनो, वस्तू बघा मित्रांनो आणि म्हशी बघा, हायटेड म्हशी आहेत, मोठ्या मोठ्या मापाच्या म्हशी आहेत मित्रांनो आणि खात्रीच्या आणि गॅरंटीच्या आहेत.
दुसरी सोड लागेल.
आपण एखाद्या वेळेस मित्रांनो बाजारातून म्हैस खरेदी करतो हमेशा, म्हणजे आपलं मन म्हणजे मित्रांनो आपलं नाराज असतं की आपल्याला एवढे महाग म्हैस भेटले आणि दूध मिळत नाही. पण इथं कसं आहे, इथं दूध तुम्हाला इथं जागेवर सुद्धा चेक करून दाखवलं जाईल. हे बघा, यांची जी किंमत आहे इथं समोर होणार आहे. जे कोणी लांबचे जरी असतील फोनवरती तेवढं बोलणं करून घ्यायचं तुम्ही ऍड्रेससाठी, पण यांच्या ज्या किमती वगैरे इथं समोरच होणार आहेत. हे बघा मित्रांनो, म्हैस बघा. ही गाभण आहे का जनलेली?
गाभण आहे आता.
ही गाभण आहे का? तर म्हैस बघा मित्रांनो, ही गाभण आहे. क्वालिटी बघा मित्रांनो म्हशीची, टॉप क्वालिटीच्या म्हशी सर्व. कशी चालाली अंदाजा दुधाला?
हो हा तरी चालेल 14, 13-14 लिटर.
दुधाला कशी चालाली? 13 ते 14 लिटर चालायला पाहिजे दुधाला, असं आहे का?
हो आरामशीर चाललीच पाहिजे. हो
तर मित्रांनो 13-14 लिटर दोघं टायमाला दूध देईल. म्हशीची क्वालिटी वगैरे बघा तुम्ही आता. ही पण गाभण आहे.
गाभण
आता म्हैस बघा मित्रांनो तुम्ही, म्हशीचं कास वगैरे बघा, कास सगळं एक सारखे आहेत. शेतकऱ्याला परवडतील मित्रांनो अशा म्हशी त्यांनी आणलेल्या असतात, कारण शेतकरीचा दुधाचा व्यवसाय असतो. आणि या ज्या म्हशी असतात मित्रांनो जाफराबादच्या, लॉंग टाइम दूध देणाऱ्या म्हशी असतात, गाभण राहिल्यावर सुद्धा दूध देत असतात मित्रांनो या म्हशी. आणि आजारी पडण्याचं प्रमाण कमी असतं या म्हशींमध्ये. आणि या कसं या डायरेक्ट जंगलच्या म्हशी मित्रांनो, त्यामुळे ना या म्हशीबद्दल काही शंका ठेवायची नाही.
वाणी होय दादा, ऐक सोड वा शेवट सोड.
हे बघा क्वालिटी बघा.
हॅलो बोला, करतो मी थांबा. पाच एक पा जनलेली पहाडी.
हो हो. तर मित्रांनो आता ही जनलेली बघा म्हशी बघा मित्रांनो तुम्ही, एकशे बडकर टाणा मालेगाव रोड आहे, या मालेगाव रोडलाच त्यांचा फार्म आहे.
60 म्हशी आहेत.
हिला किती दूध चालू आहे अभि दादा?
हिला पण 12-13 लिटर चिकच चालू आहे आता.
12 ते 13 लिटर दूध चिक चालू आहे. तर बघा मित्रांनो 12 ते 13.
सगळ्यात म्हणजे आता तुमच्या लक्षात येत नाही ते, आता म्हणजे सकाळी उतरल्या ना त्या, म्हणून थोडं चीप लागले.
हा हा बरोबर आहे, बरोबर. तर मित्रांनो कसं आहे, आता सकाळीच गाडी उतरलेली, चारा सुद्धा खाल्लेला आणि पाणी पण पाजलेलं नाही मित्रांनो म्हशीला.
वा सोड दादा, बघ वा मस्त सोड शेवट.
हे काय पाडू वगैरे बघा तुम्ही.
ही पण गाभण पारडी.
हे पण गाभण पाडी. तर बघा मित्रांनो, आणि दुसऱ्या वेताच्या म्हशी वगैरे आणलेल्या आहे त्यांनी.
दुसरं दुसरं.
दुसरं.
आपण समोर विचार करूनच आणतो.
बरोबर. तर मित्रांनो, संबंधाचा विचार करून त्यांनी म्हशी वगैरे आणलेले असतात. म्हैस बघा तुम्ही आता.
हे हट.
हिची काय वगैरे सांगायला किंमत का?
हा,
हिची पण फोनवरच होणार आहे.
सांगायला काय तिचे एक 1.5 लाख सांगतो तिचे सांगायला.
दीड सांगायला. तर बघा मित्रांनो, हिची 1.5 लाख सांगायला आहे. आता बाकीचे तुम्हाला ज्या म्हशी वगैरे आपण दाखवलेले आहे यांची जी किंमत आहे तुम्हाला इथं जागेवरच होणार आहे. तर कसं आहे, आपण जर इथं व्हिडिओमध्ये किंमत वगैरे सांगून दिली तर विषय फक्त इथं आटपून जातो मित्रांनो. इथं जागेवर या तुम्ही, समोर व्यवहार करा, किमतीमध्ये कमी जास्त होऊन जातं मित्रांनो. हे फक्त सांगायची किंमत आहे, व्यापाराच्या हिशोबाने तेव्हा किंमत वगैरे सांगावी लागते तशी, तेव्हा तो आपला व्यवहार वगैरे करतो त्या हिशोबाने ते किमती वगैरे.
ही पण जाणलेली पारडी.
जनलेली का
हो, सकाळी काढून घेतलं इथं पूर्ण
हिला? तर बघा मित्रांनो, आरा वगैरे काहीच लावलेला नाही. सकाळी दूध त्यांनी काढलेलं आहे.
काढून.
किती दूध आहे या म्हशीला आता?
तिला बी 12 लिटर चालू आहे आता.
12 ते 13 लिटर दूध चालू आहे हिला. तर मित्रांनो, हिला 12-13 हिला पण चालू आहे. म्हशी बघा तुम्ही, म्हशींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही. नेहमी त्यांच्याकडे म्हशी अवेलेबल असतात. जर तुम्हाला म्हशी खरेदी करायच्या असतील तर तुम्हाला आपण नंबर दिलेला आहे.
आणि आपण एक नवी नवी म्हैस म्हणजे ह्यावेळेस शोक खातीर आपण आणले, 5 महिन्याचे लागेल.
असं आहे का? 5 महिन्याची लागण पण आलेली आहे.
हा, द्यायचा म्हणजे घरी सांभाळायचा प्लॅन आहे. चांगली किंमत आली तर देऊ, नाही तर काय देणं अडचण नाही.
बरं बरं बरं.
दाखवतो मी तुम्हाला.
तर बघा मित्रांनो, त्यांनी एक शोकसाठी मागवलेली म्हैस लागण आहे.
5 महिन्याचे आहे.
ही 5 महिन्याची आहे
दूध पण आहे तिला दोन्ही टाइम 4-4 लिटर.
आणि दोघा टायमाला 4-4 लिटर दूध पण आहे. जर कस्टमर चांगला लागलं तर त्यांना द्यायची मित्रांनो. हे बघा, हे लागणमध्ये आहे.
पाऊस तो
बघा, हिची सुद्धा किंमत फोनवरतीच होईल, इथं समोरच यावं लागणार आहे तुम्हाला. म्हशी बघा तुम्ही, हे बघा मित्रांनो, म्हैस बघा, क्वालिटी आहे म्हशी. जर तुम्हाला म्हशी खरेदीला यायचं असेल तर नक्की या. आणि त्यांचा व्यवहार वगैरे मित्रांनो मोकळा, इथं समोरच आता काल काही व्यवहार होत नाही, जे आहे ते मोकळा व्यवहार करतात. तर आपल्याकडून ज्या जनलेल्या म्हशी वगैरे त्यांची दुधाची वगैरे बोली राहील आणि इथं चेक पण आपण करून देणार आहे.
100% राहील ना.
आणि जी गाभण राहणार आहे तिची माया आणि सडची गॅरंटी राहील. बरोबर
ते तुम्ही टेन्शन घेऊ नका बाकीचं, तुम्ही समक्ष या फक्त. समक्ष आल्यावर 100% होऊन जाईल व्यवहार.
बरोबर बरोबर
फक्त योग्य योग्य तुम्ही बोलले पाहिजे, आम्ही बोलू, तेवढाच आपला म्हणजे व्यवहार बी जुळता मिळता राहतो बस.
बरोबर बरोबर बरोबर. तर आपण तुम्हाला एक एक म्हशीची संपूर्ण माहिती दिलेली आहे. किंमतचा विषय असा आहे मित्रांनो, इथं समोर यावं लागणार आहे तुम्हाला.
जर तुम्हाला म्हशी खरेदी करायचं असेल, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक, मालेगाव सटाणा रोड हायवे मित्रांनो, इथं त्यांचा फार्म आहे रस्त्यालाच.